Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पोंढीचा पाडा पुलाला भगदाड, अपघाताची शक्यता. पालघर, सौरभ कांबडी. जव्हार, दिनांक 18 जुलैपासून कोसळणाऱ्या संततधारेने जव्हार तालुक्यातील झाप मार्ग ते मांगेलवाडापासून चौथ्याची वाडी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रस्त्याची दुरावस्था झाली आहे. दरम्यान पोंढीचा पाडा गावानजीकच्या पुलाला साधारण 3.5 फूट व्यासाचे भगदाड पडले असून अनेक गावपाड्यांचा संपर्क तुटला आहे. भगदाड मोठे असले तरी पाणी साठते म्हणून अपघाताची शक्यता वाढली आहे. गेल्या काही वर्षभरापासून या आकाराच्या वळणात रस्ता खचला आहे, परंतु त्यावर अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. येथील परिस्थिती पाहता या ठिकाणी जर संरक्षण भिंत बांधली नाही तर रस्ता खचून या भागातील वाहतूक बंद होईल आणि परिणामी या भागातील शाळकरी मुले व रुग्ण यांची प्रचंड हाल होतील. रात्रीच्या पावसामुळे जव्हार झाप रस्त्यावर असणाऱ्या पोंढीचा पाडा पुलावर मोठे भगदाड पडले आहे. तसेच कालपासून या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी जात असल्यामुळे या भागातील रस्ता बंद झाला आहे. यामुळे या भागातील 5 ग्रामपंचायत, 1 प्राथमिक आरोग्य केंद्र, 8 पथके, 2 आश्रमशाळा, 35 जिल्हा परिषद शाळेचे मार्ग बंद झाल्याने शिक्षकांची व विद्यार्थ्यांची शिक्षणाचे 3 तेरा झाले आहे. गेल्या अनेक दशकांपासून ही समस्या असताना लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प आहेत. या आदिवासी जनतेला कोण न्याय देईल? डिजिटल इंडिया कागदावरच राहील की काय, अशी शंका या भागातील वृद्ध नागरिक करीत आहे. पोंढीचा पाडा पुलाची उंची वाढावी म्हणून गेल्या 25 वर्षांपासून मागणी केली जात आहे, परंतु सरकारी बाबू आणि लोकप्रतिनिधींची नकार घंटा यांच्यामुळे येथील जनता विकासापासून कोसो दूर राहिली आहे. पायाभूत सुविधेकरिता साधा रस्ता या भागात बनवता येत नाही, खेदाची बाब आहे. वंदना ठोंबरे, सदस्य, कौलाळे ग्रामपंचायत. दिनांक 23 जुलै रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार, तहसीलदार कार्यालय जव्हार, गटविकास अधिकारी पंचायत समिती यांना पोंढीचा पाडा येथील पुलाच्या समस्येबाबत निवेदन दिले आहे. तुर्तास पुलाला पडलेले भगदाड त्वरित बुजवून रस्ता रहदारीसाठी खुला करावा, शिवाय कायमस्वरूपी इलाज म्हणून या पुलाची उंची वाढवण्यासाठी तजवीज करण्यात यावी, अन्यथा जव्हार तालुका बहुजन विकास आघाडी व या भागातील 5 ग्रामपंचायतमधील नागरिक येत्या 15 ऑगस्ट रोजी पौंढीचा पाडा पुलावर आमरण उपोषण करतील. एकनाथ दरोडा, अध्यक्ष, जव्हार तालुका बहुजन विकास आघाडी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.